बाळासाहेबांचा dhanushban, धनुष्यबाणावरून घमासान. shivsena फक्त पक्ष नाही, तर ते आहे एक कुटुंब. अगदी सर्वसामान्य शिवसैनिकाला shivsena स्वतःचं आयुष्य वाटतं आणि dhanushban म्हणजे श्वास. आमचा dhanushban चोरला, आमचं चिन्ह चोरलं अशी आरोळी मारणाऱ्या उबाठाच्या बागड बिल्ल्यांनी आत्ता मात्र हद्द केली. कुणी shivsena किंवा धनुष्यबाणावर चाल करण्याची भाषा करतो तेव्हा मधमाशाच्या पोळ्यावर दगड भिरकवावा तसे कडवट शिवसैनिक गोळा होतात आणि पिसाळून उठतात. तेच घडलं दादरमध्ये. शिवसेनेच्या होर्डिंगवरील धनुष्यबाणाला उबाठाच्या शेणकिड्याने तोडलं. dhanushban तोडताना पाहिल्यावर शिवसैनिकांनी या उबाठाच्या कार्यकर्त्यांना घेरून चांगलाच दम भरला. काही तासात पोलिसात तक्रारही झाली. कदाचित उद्धव ठाकरे आणि उबाठा कार्यकर्ते विसरले असतील की dhanushban म्हणजे फक्त shivsena नाही, तर ते बाळासाहेबांचं स्वप्न, त्यांचे कष्ट, त्यांचे प्रयत्न, मराठी माणसांसाठीचं प्रेम सगळं आहे. वारसा हक्काने संपत्ती मिळू शकते, पण विचारांनी पक्ष जपला जातो, याचा उद्धव यांना चांगलाच विसर पडलाय. स्वर्गीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाला हात लावण्यापर्यंत या लाचारांची आता मजल गेलीय. उद्धव यांनी shivsena कधीच गमावली, धनुष्यबाणही गमावलं आणि आता कडवट शिवसैनिकांच्या मनातली थोडीफार शिल्लक असलेली त्यांच्याबद्दलची आपुलकीही. शेवटी भावना जगातल्या कोणत्याही बाजारात विकत घेता येत नसतात, त्या मनापासून असाव्या लागतात आणि शिवसैनिकांच्या मनात त्याच भावना चिरंतन टिकून आहेत. शेवटच्या दसरा मेळाव्याला shivsena प्रमुखांनी शिवतीर्थावरून देशभरातील आपल्या तमाम शिवसैनिकांना अखेरचा संदेश दिला होता की आपले इमान सांभाळा. एकनाथ शिंदेंनी तेच इमान आयुष्यभर सांभाळले, बाळासाहेबांचे विचार जपले. आपल्या कर्तृत्वावर त्यांनी धनुष्यबाणही मिळवले आणि आपल्या कामाने, प्रेमाने सच्च्या शिवसैनिकालाही जिंकले. धनुष्यबाणाला हात लावल्यावर उद्धव ठाकरेंना जराही शरम वाटली नाही, हे तर दुर्दैव. पण ही घटना घडल्यावर पेटून उठलेल्या एकनाथ शिंदेंसारख्या सामान्य शिवसैनिकांच्या निष्ठेची हीच किमया आहे. फक्त ती किमया समजण्यासाठी आपल्याला एखाद्या तत्वाशी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहावं लागतं. भविष्यात उद्धव ठाकरे आणि त्यांचे शेणकिडे वेगवेगळं राजकारण करतील, shivsena, dhanushban आणि बऱ्याच गोष्टींना बदनाम करण्याचं धाडस करतील, पण shivsena वाचवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलेला कडवट शिवसैनिक कायम मैदानात असेल. जेव्हा प्रश्न कट्टर हिंदुत्वाचा येतो तेव्हा नजरेसमोर एकच नाव येतं, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब त्यांच्या भाषणात म्हणायचे, वादळ उरात घेऊन हिंडणाऱ्यांना कधी पडझडीची भीती नसते.
असाच एकनाथ शिंदेसारखा कडवट लढवय्या शिवसैनिक जेव्हा जेव्हा मैदानात असेल तेव्हा dhanushban आणि शिवसेनेकडे वाकड्या नजरेने पाहायची आहे का कुणाची बिशाद?